ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा Bolo Amalner. नमस्कार, मी रुचिता चौधरी. स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा Bolo Amalner मध्ये. आकर्षक, विलोभनीय आणि उत्कृष्ट भांड्यांचं माहेरघर फक्त आणि फक्त गजानन स्टील, दत्त मेडिकल शेजारी, सुभाष चौक, अमळनेर. व्यवसायात कोणाला कधी आणि कशाचा फटका बसेल हे सांगता येत नाही, मात्र त्यातून इतर मंडळी सविस्तरपणे पळवाट काढत असतात. पण ज्याला देशाचा आर्थिक कणा समजला जातो असा बळीराजा नेहमीच कधी आसमानी तर कधी सुलतानी संकटाला तोंड देत असतो आणि त्यातून मार्ग काढत असतो. पण गतवर्षाच्या अतिवृष्टीचा फटका बसलेला शेतकरी वर्ग यावर्षी सर्वात मोठ्या संकटाला जगाबरोबर तोंड देत होता, ते म्हणजेच महामारी कोरोनाला. तर या महामारीच्या आगीत होरपळत असताना यावर्षी देखील अतिवृष्टीचा तडाखा या आगीत तेल ओतत होता. तर बळीराजाचे सर्वात आधी येणारे मूग, उडीद, सोयाबीनचं पीक तर हातातून हिरावलं गेलं आणि तरी देखील न डगमगता त्यानं व्याजाचे उधारीने उसनवार का होईना भांडवल गोळा करत आपल्या शेतात कापूस पिकाचं रान फुलवलं. मात्र त्यालाही सध्या बोंडअळीचं ग्रहण लागलंय आणि जगाच्या पोशिंद्याचं पूर्णपणे कंबरडं मोडलंय. तर फळबाग पिकात पपईचीही तशीच गत झालीये. यावर्षी मालाचं उत्पन्न कमी आणि दुसरीकडे बाजारात भावच नाहीये. अशीच काहीशी गत कळमसऱ्याचे पपई उत्पादक शिवदास चौधरी यांनी आपल्या शेतावर पपई लागवड केली आणि लेकराप्रमाणे सांभाळली, तर शेवटी निराशाच त्यांच्या पदरी पडली. तर ऐकूयात त्यांची व्यथा प्रत्यक्षातच.